नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पहिली ते दहावीचे विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणारी जी काही मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती आहे त्यांची शिष्यवृत्ती योजना महाडीबीटी प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने राबविण्याबद्दलची कार्यपद्धती जी काही आहे त्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. सन 2025 ते 26 पासून राज्यातील वि जा भ ज, ई मा व व वि मा प्र या प्रवर्गातील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणारी मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना महाडीबीटी प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने राबविण्याबाबतची कार्यपद्धतीबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 10 नोव्हेंबर 2025 म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ लागला तर नेमकी GR काय आहे, शासन निर्णय काय आहे, परिपत्रक हे काय आहे ते सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक संकीर्ण 2022 ऑब्लिक प्रत क्रमांक 27 ऑब्लिक अर्थबळ दिनांक 8/6/2022 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की इतर मागास बहुजन कल्याण विभाग पत्र क्रमांक शिष्यवृत्ती 2023 ऑब्लिक प्रत क्रमांक 103 ऑब्लिक शिक्षण 2 दिनांक 20/3/2025 असा आहे. मित्रांनो, हे आपण संदर्भ पाहिले आहे. आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये प्रस्तावना वित्त विभागाने त्यांच्या संदर्भ क्रमांक 1 येथे नमूद दिनांक 8/6/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये वैयक्तिक लाभाच्या योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी करावयाच्या उपाययोजनांबाबत सूचना दिलेल्या आहेत. वैयक्तिक लाभाच्या योजनांपासून कोणीही वंचित राहू नये म्हणून शिष्यवृत्तीशी संबंधित सर्व विभागांच्या योजना आधारशी संलग्नित करूनच दिनांक 10/1/2023 पासून DBT मार्फत शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत सदर शासन निर्णयान्वये सूचित केले आहे. त्या अनुषंगाने DBT मार्फत शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती योजना ऑनलाईन करण्याकरिता व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कॉर्पोरेशन लिमिटेड यास संदर्भ क्रमांक 2मध्ये नमूद दिनांक 20/3/2025 रोजीच्या पत्रान्वये सुधारित कार्य आदेश देण्यात आले आहे. तसेच सन 2025 ते 26 पासून राज्यातील वि जा भ ज, ई मा व व वि मा प्र या प्रवर्गातील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणारी मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना महा IT Mumbai यांचेमार्फत महा DBT प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने राबविण्याकरिता सदर योजना महा DBT प्रणालीवर ऑन बोर्ड केली असून सदर योजना महा DBT प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने राबविण्याच्या कार्यपद्धतीची निश्चिती करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता सर्व आपण समोर जाणून घेऊयात. शासन निर्णय सन 2025 ते 26 पासून राज्यातील वि जा भ ज, ई मा व व वि मा प्र या प्रवर्गातील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणारी मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना महा IT Mumbai यांचेमार्फत महा DBT प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने राबविण्याकरिता सदर योजना महा DBT प्रणालीवर ऑनबोर्ड केली असून सदर योजना ही महा DBT प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने राबविण्याकरिता परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेली कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकता. करायला जमली नाही तर काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.